सन्माननीय व्यासपीठ, या सगळ्या कार्यक्रमात पहिली मला एक शंका होती, जी मिलिंदला मी मेसेजमध्ये विचारली होती, आमदारांच्या डोकीमध्ये हा किडा कुणी सोडला? मगाशी वरती बसलेला असताना आणि आता इथे जाहीरपणे हा किडा, हा व्हायरस सोडणारी दोन व्यक्तिमत्व पुढ्यात आलेली आहेत आणि त्यांचं काम ज्या पद्धतीनं चालतं ते मी जवळनं बघितलेलं आहे. मला अभिमान वाटतो की ज्या पद्धतीनं आम्ही म्हणजे मी, मिलिंद आणि प्रसाद, कसलीही अपेक्षा न ठेवता जेवढं जमेल तेवढं सामाजिक काम करायचं या उद्देशाने करतो आणि त्यात तुम्ही सर्वजण आम्हाला सहकार्य करता, भरघोस पाठिंबा देता, त्यामुळे आम्ही त्यात यशस्वी होतो. त्यामुळे आजचा हा माझा 75चा सत्कार जो आहे हा खरा तुमचा मित्रांनो सत्कार आहे असं मला पहिलंच नमूद करून सांगावं वाटतं. 10 वर्षापूर्वी आमच्याच एका पुतणीनं मला विचारलं होतं, तुझा वाढदिवस साजरा करून घ्यायला तुझा विरोध का असतो? कारण त्याचं काम मी सांगतो, कारणही साधं सोपं आहे. वाढदिवस साजरा करून घेताना माझ्या मनात एक कल्पना असते, अरे काल आपली 70 वर्ष संपली, मरणाकडे आम्ही आणखी एक वर्षाने गेलो आणि त्याचा सत्कार कसला करून घ्यायचा? ही जी कल्पना आहे ती मी तिला सांगितली. ती म्हणली हे चुकीचं आहे, तुमचं जरी असलं तरी आमचा वाढता विषय आहे, त्यामुळे आम्हाला तुमचा सत्कार करायचा आहे, तुझा सत्कार करायचा आहे, तू विरोध करू नको. आणि त्या वर्षीपासनं मर्यादित स्वरूपात काय होईना काही लोकांना मी परवानगी द्यायला लागतो, तशी आजची परवानगी मी दिली होती. आणि त्यामागची भावना मी तशा तिच्या आग्रहामुळे बदलली ती तुम्हाला सांगतो. ज्या समाजात आपण जन्माला आलो, ज्या समाजात आपण जगलो, ज्या समाजाने आपल्याला खूप मोठं केलं, खूप काय काय दिलं, म्हणजे मित्रांनो पैसे वस्तू या गोष्टी नव्हे, पण जे प्रेम, आपुलकी किंवा त्या त्या प्रसंगामध्ये दिलेला आधार, या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर त्या समाजासाठी काहीतरी आपण करणं गरजेचं असतं. त्या समाजाची किमान आपला बुवा एक सत्कार करून घ्या ही जी अपेक्षा आहे ही सुद्धा फार मोठी असते. या संकल्पनेतनं, या भावनेतनं मी गेली काही वर्ष एक ठराविक ग्रुपमध्ये सत्कार करून घ्यायला लागलो, पण तो सुद्धा मर्यादित स्वरूपात आहे.
हल्ली काय झालेलं आहे, निमित्त काढायचं आणि इव्हेंट साजरा करायचा, या गोष्टीला माझा विरोध आहे. आता कालच्या दिवशी 29 तारखेला नेमकं ज्या दोन संस्थांमध्ये मी जास्तीत जास्त ॲक्टिव्ह आहे, कणकवलीतल्या बऱ्याचशा संस्थांमध्ये मी आहे, आमच्या त्या सगळ्या संस्थांचा आम्ही कणकवलीकर ग्रुप आहे त्याचा प्रमुखही मी आहे, पण ज्या दोन संस्थांमध्ये मी जास्तीत जास्त ॲक्टिव्ह आहे असा सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघ 29 तारखेच्या दिवशी सर्वात पहिला, म्हणजे घराकडे पण मी घेतलं नव्हतं, सर्वात पहिला सत्कार त्यांनी आपल्या वार्षिक सभेत सर्वात प्रथम केला. आणि दुसऱ्या संघटनेचं मी नाव आवर्जून सांगेन, दीपक वेलवलकर. दीपक वेलवलकरांचा 10 वेळा मला फोन होता दिवसभरात, कधी येणार आहेस, कधी येणार आहेस, कधी येणार आहेस. मी म्हटलं आल्यानंतर सांगतो. आणि आल्यानंतर सांगितल्यानंतर कणकवली तालुका व्यापारी संघाने, म्हणजे जसा कालच्या दिवसातला सर्वात पहिला माझा स्वागताचा आणि सत्काराचा कार्यक्रम सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाने केला, तसा त्या दिवसाचा समारोपाचा कार्यक्रम कणकवली तालुका पत्रकार संघाने केला. एक ओरोसला व्यासपीठावर झाला, दुसरा आमच्या दुकानात झाला. आणि दोन्ही ठिकाणी मित्रांनो मला मोठेपणा एवढा वाटतो, जसं अध्यक्षांना किंवा पत्रकार संघाच्या सगळ्या सभासदांना सांगितलं होतं, मोठा काही बाऊ करू नका, अवडंबर नको, निव्वळ त्यांनी तसंच केलं. एक गुलाबाचं फूल, एक नारळ आणि एक शाल. दीपक वेलवलकरांना पण तसंच सांगितलं होतं. गेल्या वर्षीपर्यंत त्यांनी केक कापायचा कार्यक्रम केला होता, या खेपेला तोही त्यांनी वगळला. 10-12 व्यापारी संघाचे सदस्य आले, जे सगळे माझे दोस्त आहेत, जे मला आता काका म्हणतात, परंतु मी त्यांना पुतण्या म्हणत नाही, मी त्यांना माझ्या मुलाप्रमाणेच मानतो. कारण त्यांच्या लहानपणापासून आमची जी घरगुती संबंध या गावातल्या प्रत्येकाशी आहे त्याचा विचार करता त्यांना असं लांब करून त्यांना मी मुलाप्रमाणे, आणि मला एवढा आनंद वाटतो की ही जी सगळी मुलं आहेत माझ्या एका शब्दाखातर, एका फोन खातर आपलं काम टाकून ते सांगितलेल्या वेळेला सांगितलेल्या ठिकाणी येतात आणि तो संपूर्ण वेळ माझ्यासाठी देतात. मगाशी मी सांगितलं तोच विषय की जे आपल्यासाठी बरंच काही करत असतो, ज्या समाजातले प्रत्येक घटक आपल्यासाठी जो काही करत असतो त्या घटकाचं किमान मन राखण्याचं तरी काम आपण करूया, हा उद्देश माझा असतो. त्यांच्याकडनं मला जास्त काही अपेक्षित नसतं. कुठची मोहीम राबवायची असली आणि या संघटनांपैकी कोणालाही सांगितलं तर पुढच्या एक तासामध्ये या गोष्टी घडतात. असाच एकदा आता सांगतो, अलीकडच्या काळातला देशपांडे साहेब तहसीलदार आल्यानंतर आम्ही जेव्हा भेटायला गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं, बाबा इथं बसायला येणाऱ्या नागरिकांना बसायला बाकड्यांची कमतरता आहे, म्हणजे नाहीच आहे जवळपास. आम्ही बाहेर आल्यानंतर पुढच्या 5 मिनिटांमध्ये आमचा निर्णय झाला. नंदू वळे पुढच्या अर्ध्या तासामध्ये ऑर्डर बुक झाली आणि मला वाटतं सांगितल्याच्या चौथ्या का पाचव्या दिवशी आम्ही ती बाकं त्यांना देऊ शकलो. आणि ही यंत्रणा जी आहे ही माझ्यावर प्रेम करणाऱ्या तुमच्या मित्रांनो सगळ्याच लोकांची आहे आणि या सगळ्या लोकांच्या प्रती कुठंतरी कृतज्ञता व्यक्त करावी आणि त्यासाठी व्यासपीठ मिळावं म्हणून मी आजचा दिवस मिलिंद कुलकर्णी नाही सांगितलं आणि नितेश नाही सांगितलं. वास्तविक वाढदिवसाच्या दिवशी सकाळी त्यांचा मला फोन आला होता, सदिच्छा देऊन झाल्या होत्या, तेव्हा आमचा हा काही विषय नव्हता आणि त्यानंतरच ही कुठनं तरी सूत्र हल्ली हे माझ्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा मी या गोष्टी केल्या होत्या. मित्रांनो, तुमच्यासोबत राहणं, आता जगणं किती हे माझ्याही हातात नाही, परंतु माझा प्रयत्न असा राहील की तुमच्या ज्या काही सदिच्छा आहेत, तुमच्या ज्या काही भावना आहेत त्याला न्याय देण्यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्नशील राहील आणि तुम्हाला ही संधी परत मिळेल एवढी काळजी मी निश्चितपणे घेईन. अधिक काही सांगत नाही मित्रांनो, थांबतो.
सत्काराला उत्तर देताना भावूक होत आपल्या सगळ्यांचं प्रेम आहे त्यात तिथूनच मी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.